मित्रांनो, या सात शेळींचा सौदा झालेला आहे. सात ते सात शेळी बघा तुम्ही, एकदम टॉपचं माप आहे. राहुल भाऊ समाधान भाऊ रांजणकर रांजणगावकर यांची खरेदी आहे. ही बघा गाभण लय लागायची आहे. ही दुधाची आहे, जनलेली आहे. ही गाभण आहे, ही गाभण आहे, ही
दुधाची गाभणी, ही दुधाची.
ही गाभणी, ही दुधाची. हा, तीन दुधाची आहे का? बरं मित्रांनो, तीन दुधाची आहे, चार गाभणी आहेत. माप बघा, बघा कुठं चालली ती छातीच्या वर, तुम्ही बघू शकतात. इकडे पण बघा, एकदम जबरदस्त माप आहे. राहुल भाऊ कशा घेतल्या?
एकवीस.
एकवीसने घेतल्या का? मित्रांनो, एकवीस हजारने घेतल्या. आता काही जनलेल्या त्यांच्याखाली बच्चे आहे का?
हा, बच्चे.
दोन दोन बच्चे का? बरं मित्रांनो, एकवीस हजारने घेतलेले आहेत, दोन दोन बच्चे त्यांच्या खाली.
कचरा टाकले रे.
ही गाडी आलेली घ्यायला. आता यांचं मित्रांनो तसं सौदा होत नाही, किचकट म्हणजे त्या दोन शब्दामध्ये सौदा करत असतात. त्यांना सगळी माहिती, क्वालिटी त्यांना व्यापारी जवळचा ठेपा देत असतो आणि हे पण एकदम जवळ बोलत असतात.
कसं कसं टाकल का?
ही मित्रांनो अंगावर केस नाही आहे, पण कतरला जेव्हा केस येतील तेव्हा खतरनाक येतील.
कतरलेलं आहे शाळेत.
चढवा.
चला, या पाठी हात लागू दे तुम्ही ना. सगळ्या ठिकाणी तुम्ही मागे राहत. अरे अरे मानव सॉरी. धर म्हणून. पुढे कसं टाकू गाडी. तिसरी आहे ना हो पाटील आतीची. तुम्ही चला.
चार,
अभिषेक तुम्हाला करतो.
पाच, सहा.
डबल.
मित्रांनो माप बघा, सकाळचे सात वाजता आहे आता आणि कच्ची आहे फक्त, पण माप बघा, शिंगडी वगैरे बघा, फुल साईज. ही बघा,
तरी आठ पंधरा दिवस.
तरी हाय गे हां टाईम गेला. हे बघा मित्रांनो, ही पण नवापणा बघा शेळीचा. त्याच्यानंतर ही बघा, ही दुधाची बघा, ही जणून गेली.
दुधाची आका दादा.
हा
हो.
बघा मित्रांनो, क्वालिटी बघा. आता जसं तुम्हाला बोललो होतो, केस कातरल्यानंतर नवीन जी केस येतील त्यावेळेस लय शायनिंग करेल. अजून पण तिला टाईम अजून थोडं शायनिंग करायला. हे बघा, हे हे पण बघा, आरामात घ्या शेळी, आरामात घ्या. हां हे बघा मित्रांनो, दुधाची हे पण.
ही दुधाच्या बकऱ्या आका दादा.
हा ही गाभण.
ही गाभण आहे आका दादा.
हे बघा मित्रांनो, गाभणचं माप
त्या आठ आठ पंधरा दिवस अशा बकऱ्या.
आठ पंधरा दिवस घेते. हो हे गाभण बघा, हे बघा माप तू कुठं चाललंय मित्रांनो, माप बघा
तोलावरची आका दादा. पूर्ण नवाडा माल आहे आका दादा.
बरोबर. शिंगडी बघा, असं छाती लावा बरं, कुठं पण चालू बघा. हे बघा, आता संदीप भाऊची हाईट पण खूप आहे. बघा तुम्ही शेळीची हाईट, एक नंबर माप. मित्रांनो आज रिलॅक्समध्ये शेळ्या उतरवायला भेटताय ना, तर कस्टमर हातात शेळ्या लागू देत नाही. आज थोडं सकाळी
कस्टमर आता पण येत होते, त्यांना म्हटलं दुपारी या, त्या हिशोबाने आपण असं करू.
दुपारी का बस शेळ्या थोड्या भुक्या असल्या.
कारण कसं आहे, कारण की शेळ्या चरू देत नाही कस्टमर, चरून करून असा विषय.
अच्छा बरं मित्रांनो, बऱ्याचदा शेळ्या चरत नाही त्याच्यामुळे. आता ही बघा ओंडी बघा, हे गाडीचं नाक बघा मित्रांनो, लांबापणा बघा.
वंडी ही गाडीचं नाक.
हे बघा जबरदस्त माप आहे मित्रांनो. खाली पवार बघा अजून एक नंबर माप आहे.
या बुक्क्या आहे का दादा या?
हा ना,
हो.
हे क्वालिटी.
या परवा रात्री लोकल करणं चालू आहे का दादा.
हा हे बघा
हे दुधाच्या आहे.
दुधाची.
हे बघा चमक
हे बघा मित्रांनो, केस कातरल्यानंतर नवीन केस आलेत.
क्वालिटी.
आणि बघा आता कशी चमक आहे तिचे डोळे बघा, बिटालायचे तिचे पण.
खाली गाला बघा तिला अजून अजून सोटाची बाकी नाही.
हो सुटाची बाकी ती.
हो नवा पण आहे, नवा माल आहे.
एक नंबर नवा पण आहे जबरदस्त. मित्रांनो क्वालिटी एक नंबर आहे.
ही बिटल, इसको बोलते ओरिजिनल बिटल.
हे बघा कान, ही कानांमध्ये बिटल, ती डोळ्यांमध्ये बिटल, ओरिजिनल काठेवाडी, एक नंबर.
हो हे बघा काना बघा त्याची केवढी.
कानांची लेंथ बघा लागायची तर.
हे बघा ना का दादा, हे आहे पंधरा वीस दिवसाचे, पण नाद नाही करा तिला.
हां हे बघा जबरदस्त मित्रांनो, शिंगडी पगडी चेहरा पट्टी कानाची लेंथ, हा लांब लचकापणा. हे बघा अजून जबरदस्त, एक नंबर.
ही दुधाची आहे का दादा?
ही दुधाची. हा हे पण बघा, हे बघा मित्रांनो दुधाची.
हो
ही पहाटेची. हा पहिल्या धाब्याची पहाटे मित्रांनो.
पाटली नवा आहे पहिला जापेची.
पहिल्या धाब्यामध्ये एवढी प्रोग्रेस असते, नंतर पुढे अशी प्रोग्रेस होते.
बघा का दादा दुधाची म्हैस.
हे बघा गरीबाची म्हैस, दूध चालू झालंय.
बघा का पहिल्या जाप्यामध्ये, पहिल्या जाप्याची बरं ही.
बघा मित्रांनो,
हा, दात बघून गेला इथे, दात करते.
खाली काच बघू द्या. हे बघा मित्रांनो,
बरोबर आहे
येऊ द्या. हे बघा,
बघा आका दादा,
क्या बात आहे. बघा मित्रांनो, खाली पावर बघा, खाली गाभण लय लागायची अजून.
गाभणी. हो, अजून कमीत कमी पंधरा वीस दिवस गेलो बकरी नांदणे करतात.
हा ना, पंधरा दिवस गेलो तरी.
हो, एकच नंबर बकरी आहे.
ही घ्या म्हैस.
पहिले बघितली का ती वडी, तिला जोडा, दोन्ही जोडा तुम्ही बॅनर ठेवलाय का?
वंडी वंडी जोडा. हा आपण बॅनर ठेवले, चलो. हा आपण थंबनेलला आपण हेच ठेवलेलं आहे मित्रांनो.
हा,
बघा जबरदस्त, एक नंबर, क्या बात आहे हे.
हाईट बघितली केवढी, आणि खाली पण बघा.
मग
मयूर भाऊची खरेदी होती.
अच्छा, मयूरभुजी खरेदी का?
हो,
क्या बात आहे.
व्हिडिओ काढा
हे बघा
त्या पाच चांगला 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 थोडी
भैया भाऊ.
ही पाट आहे आका दादा, पाट दे बरं, पाट दे.
हो हो हा ना, पाठी नाही खाली उचको. हे बघा मित्रांनो, पहिल्या ह्याच्यामध्ये पाठी लेट लावली तिला.
पहिल्या वेतामध्ये
दात केले असतील तिने बहुतेक, केलं असतील ना, कारण की ते उशिरा लागली एकदम, म्हणून पहिल्यामध्ये.
ते बघा दात करते ते. हो, हा, आणि आता थोडंसं पाच दहा मिनिटं सांगा. ही गाभण आहे आका दादा.
हे पण बघा गाभण.
हो, आता हे जो जेवढ्या येतील ना तेवढा माल येईल ना का दादा, थोडा कातरायला पुरा पॉलिशवाला माल येईल.
हां, पॉलिशवाला मारली ना, नवीन चमक गेला आता.
हो,
बघा हिच्या बऱ्यापैकी आता आलेली.
यावेळेस आपण खरेदी आहे ना, वडिलांना सांगितलं खरेदी कशी करायची. खरेदी म्हणजे विषय असा आहे, पूर्ण नवाटा माल आणायचा.
हां, नवाट मान नवाटच मागतात तू.
कस्टमर कोणी पण नवाटा माग दोन पाच वर्ष टिकला पाहिजे असा विषय त्या हिशोबाने.
हां बरोबर.
ठीक आहे.
हे बघा आका दादा,
हे बघा बघा मित्रांनो, हे पण माप बघा, तिसऱ्यामध्ये असेल ती, पण माप बघा एक नंबर. हो भाऊ नमस्कार दादा, कांत भैया भाऊ बस बरं.
काय नाही, बस आले बकरीची गाडी सॉरी बकऱ्या पाहू.
हा जोडा आहे का? एका घरचा दिसतो जोडा. ए एक नंबर माप. हा लागेल नाही काही, लागेल नाही, कच्ची ना?
हा लागे कच्ची थोडी. हा, एक दीड महिना गेली ते
माप एक नंबर, एकदम नाही का माप एक नंबर. हा बोकड्यासारखं माप आहे.
ती वीस एक दिवस घेत.
ही वीस एक दिवस आहे ना? बरं बरं. अशा पाठी पण आहे ना?
हो, पाठीवर अशा एकवीस बावीस पाठी
एकवीस बावीस पाठी का?
तेवीस पाटी पूर्ण तेवीस.
तेवीस का?
हे बघा, जनली वाटते
हो दुधाची. हे बा पाठी
ही पाठ. हा, अशी पाठ आहे मित्रांनो, अशा पाठी या फायकर पाठी.
दूध गंगा
ही गाभण या. बघा मित्रांनो, माप बघा. हिच्या अंगाची केस नाही काढली त्यांनी.
नाही तुला
बरोबर मित्रांनो, हिच्या अंगाची केस काढेल नाही, पण बघा चेहरा वाटते लांब लचक शेळी.
दूध गंगा
दुधाची
हो हो, हे बघा मित्रांनो, दूध गंगा खाली उसका हो. हे बघा, ढिली आहे मित्रांनो, काही विषय नाही. हे बघा,
काही नाही, पूर्ण बच्चे बांधले तिला.
बादले आकाश दादा,
काच बघा तिचा
हे बघा, एकदम ढिली.
आता सुद्धा बच्चे बादले.
तुम्हाला शेळीला ओळखले जाते मित्रांनो.
बुक्क्या आहे का दादा?
हे बघा, हे पण जनली हा,
पाय नाही
दोघं जणलेले
दोघं जनलेले आहेत.
तिला अंदाज येऊन जायला वरून कुठून गेली पाडा काय
जेवढ्या शेंगाला पिवळ डाग आहे ना तेवढा पूर्ण लागवडीच्या पाट्या.
या पाठ लागवडीची पाठ ती हा. या शेळ्या ही दुधाची बघा मित्रांनो, हे एक नंबर. ही पण शे- पाट आहे ही शेळी बघा.
हे बघा का हे काल जनली बरं आहे. व्हिडिओ बघितला तुम्ही?
ठीक आहे हा ना, लाल बच्चे.
ते लाल बच्चे होते बघा.
हा, हे बघा मित्रांनो, हे बघा पूर्ण नरम.
हो लाल बच्चेवाले. हो
तुम्हाला विषय नाही तो, फक्त रात्रभर दूध येते, रात्रभर. हे बघा, जाड शेळी एकदम.
पड्डे नाही ना देणार.
बघा मित्रांनो, पण
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, दूध नाही.
नवा हाड एकदम, नव नवा माल आहे.
हे बघा
येऊ द्या. आता दुधाचा माल आहे का सगळा
पुरा दुधाचा माल आहे.
मित्रांनो? याच्यात काही पाटी पण होती. पहिला पाट जणून गेली हा एवढीशी.
हा
हे बनली वाटतं पहिला.
ही दुधाची आकडा.
हम्म, हे बघा.
हे बघा आकडा.
हम्म, हे एक नंबर. दूधला लागलाय, दूध लागली.
हो डायरेक्ट दूध गातो याचं.
सब बाजूच नाही भाऊ.
बरं पाहिजे पाहिजे नाही पाहिजे.
मित्रांनो, लय मोठ्या प्रमाणात शेळ्या आलेल्या आहेत
काय विषय नेमका?
मित्रांनो, एवढा माल आहे मित्रांनो. पाठी उतरता अशा पाठी आहेत, अधूनमध्ये आहेत.
सतरा पाटास ना तू एक
हे बघा, ही एक पाठ आहे.
मित्रांनो चला तुम्हाला बच्चे वगैरे दाखवतो. हे बघा बच्चे
वरावरती
उभं राहा जागा नाही वरून शूटिंग करून दाखवून दे, दाखवून दे, दाखवून दे. या बच्चे पाचताय. मित्रांनो शेळ्याला चरासाठी तुम्ही बघू शकतात केवढ्या मोठ्या प्रमाणावरती कापसाची संपूर्ण शेतीच ही विकत घेत असतात. आता बघा, हा बघा किती माल आहे कापसाला, बघा किती चारा आहे मोठ्या प्रमाणावरती. तर इथून शेवट पण हे बघा तुम्हाला तिकडे दाखवतो मी, त्या बोरीच्या पण तिकडं जे दिसते झाड बोरीचं त्याच्या पण तिकडे ही पूर्ण कपाशी यांनी विकत घेतलेली शेळ्या चारासाठी. आता ही वास्तव बघायला खाली वाकलेली आहे, तुम्ही बघू शकता एवढ्या मोठे खूप मोठी कपाशी आहे. हे बघा केवढी हाईट आहे कपाशीची.
गाडी कुठे लाय? रस्ता नाही जात इकडे उशिरा.
आता शेळ्या कापूस चरतील तर एक वेगळी चमक शेळींच्या अंगावरती तुम्हाला बघायला भेटेल. शेळींचे बऱ्यापैकी पोटं भरले, तर बाकी शेळ्या बसल्या खाली थकल्या बऱ्याच शेळ्या. ही शेळी बघा केवढं माप आहे, हाईट बघा तुम्ही कापसाची. आता घरी जे बच्चे आहेत शेळींचे त्यांच्यासाठी हा चारा आहे. बघा तुम्ही केवढा मोठा, केवढी हाईट चाऱ्याची. संदीप भाऊ नमस्कार.
नमस्कार.
किती होत्या शेळ्या आपल्याकडे?
शेळ्या चालू गाडीमध्ये आपले आज गाडी आली, त्याच्यामध्ये आपल्या एकाहत्तर शेळ्या आणि एकवीस पाटा.
हां, एकाहत्तर शेळ्या आणि एकवीस पाट्या.
एकवीस पाटा
बरं, आता मला क्वालिटी वगैरे दाखवा तुम्ही.
क्वालिटी
तर चला मित्रांनो तुम्हाला आता क्वालिटी दाखवतो. आता ही संपूर्ण पट्टी गाभणी का?
पूर्ण गाबणी आहे, पूर्ण तोलावरच्या बकऱ्या आहेत.
अच्छा मित्र मित्रांनो पूर्ण शेळ्या गाभणी आहेत. दाखवा पहिल्यापासून.
हे बघा मित्रांनो, तोलावरची शेळी आहे, पक्की गाभण.
ही पूर्ण आठ दहा दिवसात येणार आहे बकरी.
बरोबर. त्याच्यानंतर ही बघा, ही पण बघा मित्रांनो, एकदम साफसुथरापणा, कास बघा, एकदम मोकळी मोकळी कास आहे, काहीच टेन्शन नाही.
तोलावरचे.
त्याच्यानंतर ही पण बघा, ही पण फुल तोलावरची मित्रांनो, एवढा दोन चार दिवसात झालेली अशी ही.
हे बघा. हो, दोन एक दिवसात येणार.
बरोबर. त्याच्यानंतर इकडे ही बघा, ही थोडी लेट आहे.
ही थोडी कच्ची.
हां, महिन हां महिन्याच्या अंदर बाहेर येते पण.
ही काय झाला वीस एक दिवस गेली जे ते. हो, महिना वीस दिवस.
बरोबर. त्याच्यानंतर ही बघा, हिची पण क्वालिटी बघा मित्रांनो, ही पण लय लागायची अजून.
हो, पूर्ण नरम आहे एकदम, काही विषय नाही.
बरोबर. ही पण बघा, ही पण महिन्याच्या अंदर बाहेर आहे.
हो, हे बघा,
ही पण बघा मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण शेळींचे मी कासे दाखवतोय. त्याच्यानंतर तुम्हाला मी त्यांचे जी पूर्ण बॉडी आहे ती दाखवणार आहे. स्ट्रक्चर वगैरे शेळीचं कसं काय स्ट्रक्चर आहे तुमच्या लक्षात यासाठी. ही काळी भांडी बघा, ही पण. त्याच्यानंतर इकडे बघा, ही बघा कशी लागली कास बघा. त्याच्यानंतर ही बघा जबरदस्त लागलेली अजून, एकदम नरम चपाती मित्रांनो.
हे बघा. चपाती चपाती.
त्याच्यानंतर इकडे ही बघा, ही पण तशी मित्रांनो पहिल्या वेतामध्ये लागली फक्त ही.
हो, पहिल्या वेतामध्ये.
ही बघा, ही पण एक नंबर किलो.
ह्या विषय काय माहिती का, ज्या जास्ती लंबा साडाच्या शेळ्या असताना त्या शेळीला आता कपाशी चालू झाली आपल्याकडे, तिला नकटींमध्ये लागता नकटे लागताना तर सडपाटाचा संभव असतो.
हां हां बरोबर बरोबर बरोबर.
त्या हिशोबाने आपण शेळ्या कशा आणल्या, एकदम छोट्या सडाच्या आणि कवळ्या आणलाय.
एकदम कवड्या आणि शर्ट, हां कवळा माप आणलेलं आहे बरोबर. आता ही पण बघा मित्रांनो.
जास्ती लंब्या सडाच्या शेळीचं काय दूध कमी करते, जेवढा पेटिंग आला असला थोडं चांगला असतं, असा विषय.
हां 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 तेवढं चांगलं आहे बरोबर. हे बघा,
ये तो थोडी कच्ची.
कच्ची
हम्म. हे बघा.
तोलावरचे दोन चार दिवसात येऊन
हम्म दोन चार दिवस देऊन दिली. ही भांडी कच्ची, तिला खाटी म्हणून दिली तरी चालेल हा ना, कारण की कसं आहे उगाच.
कच्ची. हो, काय हरकत नाही. त्या पाड म्हणले पाड पाड सारखी आहे ती डायरेक्ट.
हां फार सारखी आहे मित्रांनो, पहिल्या याच्यामध्ये ती फक्त तिला लेट लावलेली एकदम.
हो, हे बी कच्ची.
एकदम कच्ची बरोबर. चला आता मला एक एक शेड ऐकून सोडून दाखवा मित्रांनो. चल मग सोडून दाखव,
कोण सोडणार हो? नाही, तिकडून सोडणार.
एकदम व्यवस्थित माप दाखव भाऊ. हे बघा मित्रांनो माप. आता ही एकमेव जिची अंगावरची केस काढलेली नाही आहे, बस आपण गाले वगैरे दाखवले व्यवस्थित. आता फक्त आपण माप दाखवू.
बालावाले एवढी एकच आहे.
हां, बाकी सगळ्यांची केस कटिंग केलेले आहेत. आता त्यांच्यावर नवीन केस मित्रांनो येत आहे.
अशी चमक कर आता इडून पुढे शेळी अशी चमक कर आकाश दादा.
हे बघा अशी चमक करेल. हां बरोबर. आणि मित्रांनो केस कापल्यानंतर शेळीवरती एक वेगळंच चमक येते आणि शेळी तयारी पण धरत असते.
हे बघा वस्तू,
हे बघा माप.
हे बघा शेळी.
बरोबर, हो हो सही.
हे बघा बघा मित्रांनो माप कसं काय. हे पण बघा मित्रांनो, एकदम कवडापाना कवडी शिंगडी बघा, दुसऱ्या वेतामध्ये फक्त शिंगडी बघा.
हे बघा दुसऱ्याच वेतामध्ये शेळी आकाश दादा.
ही पण दुसऱ्या वेतामध्ये. ही बघा इकडे माझ्याजवळ तिला असं वाटतं खायला आहे. हे पण बघा मित्रांनो, श शेळींचं तुम्ही अंगावरची ताकद बघा, बघा तुम्ही ताकद शेळी बरोबर.
हे बघा मांडी पूर्ण नवट माल आहे आकाश दादा.
हे आपण बघा मित्रांनो, बघा अंगावर ताकद बघा जबरदस्त मित्रांनो. आता थोडं खाल्लंय शेळींनी, तर आता थोडं खाऊन पिऊन बरं दिसत आहे. याच्यानंतर ही पण बघ बरोबर मित्रांनो, याच्यातनं फक्त मोजून त्यांनी किती सात शेळ्या दिलेल्या आहेत, त्या पण दुधाच्या दिलेल्या आहेत.
तरी अजून त्यांची बैठक झाली नाही चांगल्यापैकी.
एक दोन होती का पण त्याच्यामध्ये, बाकी संपूर्ण माल जसं जसं आहे आणि त्या काय भावाने दिलेल्या आहेत ते देखील तुम्हाला बघायला भेटलं, जे पुढे भेटेल अजून बघायला.
हे बघा
हे बघा त्या काय भावाने दिले तुम्हाला बघायला भेटल्याच. फक्त तेवढ्या सात शेळ्या दिलेल्या आहेत, बाकी जशाच तशा शेळ्या सगळ्या आहेत. कारण की आता कालचा आपला निकाल लागला महाराष्ट्राचा, तर त्याच्यामुळे बरेच लोक काल तिकडे होते म्हणून यायचं जमलं नाही लोकांचं. आता आहेत कस्टमर जे येणार होते त्यांचं देखील काही कारणास्तव येणं कॅन्सल झालं.
हे बघा वस्तू पहिल्याच दातामध्ये पाठ आहे आकाश दादा.
हे बघा क्वालिटी बघा. तर मग तुम्हाला जर घ्यायचे असतील तर ही क्वालिटी मित्रांनो आज उद्या दोन दिवसामध्ये मित्रांनो ही क्वालिटीला गिराईक आहे. आज एकही शेळी फुटली नाही, फक्त तेवढ्या त्या सात गेल्या दुधाच्या. बाकी मित्रांनो हे तुम्ही माप पाहताय बघा, आजही जसं जसं माप आहे तुम्ही बघू शकतात बघा, लांबापणा उंचपणा सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला भेटत आहेत शेळींमध्ये. ही बघा ही शिंगडी बघा, कवडी बघा, एकदम कवडापणा आहे हे बघा.
बिट्टल हा एक काठेवाडी पण पूर्ण सेम बिट्टल वाणी आकाश दादा.
हम्म
तुझे डोळे बघून घ्या, चमक बघा शेळीच्या अंगावर.
हो ना हो ना. हे बघा एक नंबर आली मित्रांनो, जवळ आली ती, घाण फेकते ती, जडून दिली ती आज आज उद्यामध्ये.
ही पाटच आहे
हे बघा अशी एक नंबर आहे
त्यांना कारण आपली शेळी पाडणार.
मित्रांनो. तिला तुम्ही खाटी म्हणून घेऊ शकतात. आता तुम्हाला दुधाची दावण बांधून दाखवतो आपण, हे तुम्हाला गाबण्याची दावण दाखवलीच. हे बघा मित्र,
पूर्ण मेंढीवाल्यांना एक पाठी आहे पूर्ण.
हे बघा मित्रांनो.
इकडून पुढं पूर्ण मेंढीवाले चालू होतील आकाश दादा.
अच्छा
आणि काही खानदेशचा पट्टा चालू होईल आता दुधाच्या बाबतीत.
बरं,
आता बाकीच्यांचे कसे कापूस विकला गेलाय, त्याच्यामुळे कापूस विकला ना तर आता बाकीचे काय करता शेळ्या टाकून घेतात ते कापसाच्या पैशांवर.
हो बरं बरं. हे बघा मित्रांनो क्वालिटी बघा, पाटाची मित्रांनो पहिल्या होता
हे बघा अहो पूर्ण मेंढीवाल्याला एक पाट आहे पूर्ण या.
एकदम पाटीत हा, म्हणजे मेंढीवाले असतील, त्याच्यानंतर गोट फार्मवाले असतील,
ते तू बघ जाऊन दे, आपल्याला
हे बघा पाटी,
त्यांच्यासाठीचे पाठी मित्रांनो या.
एके बाजार सारखं धरले आणि आका दादा, बरोबर आहे.
नाही ना नाही ना, चालू गाडी आली आपण गाडीत दाखव, आपण बच्चे पण पाहिले, गाडी उतरता
डायरेक्ट चालू गाडी आलेली असं.
हे बघा
उतरला.
हे बघा मित्रांनो, बच्चे, कारण की बच्चे भुके होते मित्रांनो. आता यांची गाडी काल परवापासून लोकल चालू होते, तर बच्चे जास्त भुके ठेवता येत नाही.
हे बघा किती टाईट पीठ लागेल.
जाऊन देतो.
हे बघा, तुम्हाला संपूर्ण काय.
हे बघा ओली दणलेली.
हो मित्रांनो, ज्या ताज्या जनलेल्या आहेत ना त्या लवकर थोडं चार पाच दिवस आठ दिवस घेतात दुधावर यायला. हे बघा, हम्म बघा, हे बघा मित्रांनो, शेवटपर्यंत तुम्हाला जी दाखवली ते क्वालिटी जबरदस्त दाखवली.
हे बघा
हे बघा, बरोबर.
हे बघा शेळी.
आता ही पूर्ण पट्टी मित्रांनो तुम्हाला मी जनलेली दाखवली, वेलेल्या शेळ्या तुम्हाला दाखवल्या.
शेळ्या अजून आहे पण कसं धावणीला बिल्ड कमी असल्यामुळे शेळ्या बाकीच्या बांधल्या नाही आपण.
बरोबर, दावण कम पडली त्याच्यामुळे आपण दाखवले नाही मित्रांनो.
हा
माझी गाडी खेळगाव गेली.
अजून शेळ्या आहेत तर मयूर इकडे सोडून दाखवा तर.
ती आली तर मग जाते.
आता काशीत आपण धावून दिलाय.
हां, आता फक्त आपण
चेहऱ्या पट्टी बघा.
चेहरा पट्टी, हाईट, लेंथ सगळ्या गोष्टी. हे बघा मित्रांनो,
हे बघा
मित्रांनो जनलेल्या शेळ्या आणि गाभण शेळ्या यांच्यामध्ये फरक म्हणजे जनलेली शेळी खालून पॉवर करते आणि गाभण शेळी वरून पॉवर करत असते.
जनलेली गाभण शेळीच्या पोटात पिल्ले असतात, त्याच्यामुळे ते एकदम ताकदवर दिसते.
हां, म्हणून वरून, आणि जनलेली शेळी खालून पॉवर करते, गाभण वरून पॉवर करते.
हो
जनल्यानंतर मित्रांनो शेळीच्या अंगातनं खूप ब्लड जात असतं, तिच्या म्हणून तिची देखील हालत थोडी डाऊन होत असते, कॅल्शियम कम होतो दुधामुळे, सगळ्या गोष्टी मित्रांनो. म्हणून जनलेली गाभण्यामध्ये खूप फरक पडतो. हे बघा,
पुरा पांढरा वाहन आहे आकाश दादा.
हम्म हे बघा मित्रांनो,
हे बघा
बघा मित्रांनो पॉवर बघा खाली. हे बघा पाठी मित्रांनो, पहिल्या वेताची पाठी बघा तुम्ही, सळ बघा.
ही पण पहिल्या वेताची आकाश दादा.
हां मित्रांनो, पहिलं वेत म्हणजे ते लोक लावतातच लेट, चार दात मध्ये सहा दात मध्ये पहिल्या दात लावत असतात ते, म्हणून एवढं माप होतं, एवढी शेळी ताकद करत असते.
हे दुसऱ्या दाब्याची पाय.
आणि ताकद जास्त असली म्हणजे शेळी मुडत नाही लवकर, म्हणजे खराब होत नाही शेळी.
काही काही शेळ्या छोट्या काशीच्या असतात पण त्या दुधाला पॉवरफुल असतात, त्यांना मेन काशी म्हणल्या जाते.
हम्म हा, अच्छा, चिप कास चिपकली पाहिजे वरती, ढिल्ली कास नको पाहिजे, ते एकदम फिट कास पाहिजे मित्रांनो.
हो
असं काशीचा गड्डा पॅक पाहिजे एकदम.
हा, दोन मिनिटं.
हे बघा,
हे बघा
बघा मित्रांनो, एकदम साफसुथरापणा, एकदम मोकळी कास.
दुसऱ्या दाप्यामध्ये शेळी.
हम्म
ही बघा
बरोबर. संदीप भाऊ, आपलं हे सत्तर शेळींचं मापमधून आपण फक्त सात शेळ्या दिलेल्या आहेत, बरोबर?
बाहेर बाहेर राख राख. हो, सात दिलेले.
तर ती जी आपली हायेस्ट किंमत लागली हायेस्ट शेळींना एकवीस हजारप्रमाणे, तर
हा, एकवीस हजार.
सातशे सातशे
सात शेळींना. तर आता यांचं कसं काय असणार आहे आपलं? आता आपल्याकडे जवळपास
तीनचा आता चालू आहे. दुधाच्या बकऱ्या जर घेतल्या तर चौदा पंधरा सोळा हजार पर्यंत राहील फायनल. सोळा हजार पर्यंत दुधाच्या बकऱ्यांची राहील.
फायनल बिना बच्च्याची ना?
हा, सोळा दुधाच्या बकरी बिना बच्च्याची.
सातशे
मित्रांनो व्यवस्थित ऐका, बरेचदा काय असतं तुम्ही बॅनर बघून घेतात आणि बॅनर पाहिल्यानंतर तुम्ही मग पूर्ण व्हिडिओ न पाहता किमती करत असतात.
दुधाची बकरी कोणती घेतली सोळा हजार,
दुधाची बकरी सोळा, क्वालिटी बघून हायेस्ट किंमत सोळा बिना बच्च्याची, बच्चे लावून
चौदा पंधरा सोळा, सोळा आहे किंमत हो दुधाची बकरी. हा, बच्चे लावून तिचे होईल मग वीस हजारच्या अंदर राहील.
बरोबर, बच्चे लावून वीस हजार अंदर बाहेर.
सतरा अठरा एकोणीस.
हो, दोन दोन बच्चे लावून.
हां, अठरा एकोणीस सतरा बरोबर.
हो,
आणि गाभण शेळीचा कसं काय असेल?
गाभण सतरा अठरा, सतरा अठरा,
क्वालिटी पाहून क्वालिटी पाहून किंमत.
सतरा अठरा.
सतरा अठरा.
बरं, किती माप घ्यायला पाहिजे तरी?
तरी काय अठरा हजार नाही घेतलं तर वीस देऊन टाकू असं.
बरं, अच्छा, चालेल, ठीक आहे मित्रांनो.
आणि दुधाच्या शेळ्या कधी एक कडे कोणी वीस घेतल्या दुधाच्या तर त्याला फायनल पंधरा हजारने देऊन देऊ आपण, बिगर बच्चाच्या.
हां हां बरं, फायनल बिना बच्च्याच्या. बरं बरं
एक रुपया पण जास्त नाही आणि एक रुपया पण कमी नाही.
बरं बरं.
हो.
तर मित्रांनो मोबाईल नंबर दिलेला आहे, अधिक माहितीसाठी तुम्ही मयूर भाऊ यांच्याशी संपर्क साधू शकतात. मयूर भाऊचा नंबर आहे, काही संदीप भाऊचा नंबर देऊन देतो. विजू भाऊ परत तिकडे खरेदीला आहे, परत दुसरी गाडी येते त्यांचीवाली, तिला टाईम लागेल थोडासा, पण मग आता ही आहे तोपर्यंत ती इथे येणार नाही. तिचा वरचा माल आहे एकदम टॉपचा माल, वरचा माल दिलेला नाही आहे, काहीच विषय नाही आहे, सगळ्या माल जसा तसा आहे. एकदा येऊन अवश्य भेट द्या.